केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ठाण्यातील शुभदीप निवासस्थानी येऊन सदिच्छा भेट घेतली. या भेटीत मुंबईसह इतर महानगरपालिका निवडणुकांमध्ये रिपब्लिकन पक्षाला भाजप आणि शिवसेनेकडून काही वाढीव जागा मिळण्याबाबत या चर्चा करण्यात आली. तसेच इतर महापालिकांमध्येही आर पी आयला देण्यात आलेल्या जागांबाबत यावेळी चर्चा करण्यात आली. यासोबतच मुंबई जिल्हा नियोजन समितीसहित इतर समित्यांवर आर पी आयच्या कार्यकर्त्यांना सामावून घेण्यात यावे असं आग्रही मागणी आठवले यांनी शिंदे यांच्याकडे केली आहे. याबाबत आर पी आयकडून यादी मिळाल्यास सकारात्मक राहून समित्यांमध्ये प्राधान्य आर पी आय कार्यकर्त्यांना सामावून घेऊ असे शिंदे यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले आहे.
वडाळ्यात एकशे एक्क्याऐंशी आहे, कांदिवलीत अठ्ठावीस आहे आणि धारावीत एकशे अठ्ठ्याऐंशी आहे.
हां.
त्यापैकी एक दोन एक जर होत आले तर बघा.
पण आता तिथे कुठे एबी फॉर्म दिले असते तर
नाही नाही, उजवा होतील ना आमचे.
हा.
रिपब्लिकन पक्षाला मुंबईमध्ये एकही नाही जागा तर कुठं सुद्धा नाही आणि मुंबईची रिॲक्शन सगळ्या महाराष्ट्रात जाते.
हा.
तर आमचं असं म्हणणं आहे, चार पाच जागा तुमच्या कोट्यातल्या जरी दिल्या असत्या त्या.
आपली यादी देऊया ना कुठल्या वाटे तीन चार जागा.
आठवले साहेब, हे आधी झालं असतं ना आपलं अगोदर, तर आपण त्याच्यात बैरी फॉर्मच नसता दिला ना.
नाही ना, आधी आम्हाला बोललोच नाही ना आधी.
हा.
आपली चर्चा.
तिकडे बीजेपीच्या कोट्यामध्ये होतं ना तुमची चर्चा, त्याच्यामुळे.